नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मी सर्वप्रथम आपणा सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. बहीण भावाचं अतूट असणारं नातं म्हणजे रक्षाबंधन. परंतु या नात्याची मर्यादा कधी वाढणार मित्रांनो? या नात्याची व्याप्ती वाढणं गरजेचं आहे. कारण आज आम्ही बघतो, रोज वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घटना बघत असताना आमचं हृदय हेलावून जातं मित्रांनो. माझ्या सख्या बहिणीचं संरक्षण करणं एवढीच माझी जबाबदारी आहे का? रस्त्याने चालणाऱ्या अनेक महिला भगिनी ह्यासुद्धा माझ्या भगिनी आहेत, हे जर आम्ही मानलं तर खऱ्या अर्थानं हा रक्षाबंधन साजरं केल्यासारखं होईल मित्रांनो. मित्रांनो, आपल्या संवेदना कधी जाग्या होणार? अनेक प्रकारच्या घटना घडत आहेत. त्या ठिकाणी निर्भया प्रकरण घडलं. दोन तीन दिवसापूर्वी पश्चिम बंगालच्या कोलकात्यामध्ये आमच्या डॉक्टर भगिनीची हत्या करण्यात आली. तिच्यावर वेगवेगळ्या प्रकारचा अत्याचार करण्यात आला. काही संवेदना राहिल्या नाहीत मित्रांनो. हृदय हेलावून जाणाऱ्या घटना जर आम्ही बघतो, आम्ही फक्त त्या ठिकाणी ती निषेध म्हणून एक मेणबत्ती घेऊन जायचं, ती तिथपर्यंतच आमच्या संवेदना आहेत मित्रांनो. या ठिकाणी माझ्या भावांना माझी विनंती आहे की आपण जसं आपण शिक्षण घेत असताना प्रतिज्ञामध्ये बघायचो, म्हणायचो की सर्व भारतीय माझे बंधू आणि भगिनी आहेत. आणि ही जर संस्कार आणि हे जर विचार आमच्यावर, आमच्या बालमनावर जर रुजवलेले असतील तर ते आम्ही आमच्या मनाला, ते आम्ही आमच्या विचारांना खऱ्या अर्थानं अंगीकारलेले आहेत का, हा खऱ्या अर्थानं संशोधनाचा प्रश्न आहे मित्रांनो. रोज वेगवेगळ्या प्रकारच्या घटना बघतोय आणि हे सगळं चालत असताना हृदय हेलावून जाणाऱ्या या सगळ्या गोष्टी घडत आहेत मित्रांनो. हे का बदलू शकत नाही? आज जर मी माझ्या केवळ फक्त माझ्या सख्या बहिणीचं संरक्षणाची जबाबदारी मी एकटा घेत असेल, का नाही इतर बहिणींची, इतर ज असणाऱ्या सगळ्या महिला आहेत त्या पण मी भगिनी म्हणून का नाही त्यांना समजू शकत मित्रांनो? आणि हा जर विचार आम्ही खऱ्या अर्थाने या येणाऱ्या पुढील पिढीवर चांगल्या प्रकारचा जर सो संस्कार रुजवला तर खऱ्या अर्थानं येणाऱ्या जी काही पिढी आहे ही सुसंस्कारित झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. मन हेलावून जाणाऱ्या घटना आम्ही रोज बघतोय.
आणि म्हणून मित्रांनो, मला असं वाटतं की माझ्या ज्ञानोबा माऊलींची ज्ञानेश्वरी, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या ठिकाणी आजच्या पिढीला खऱ्या अर्थानं देण्याची गरज आहे मित्रांनो. आणि हे विचार जर दिले तर ही जी पिढी आहे ही सुसंस्कारित झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या सर्व मित्रांना, माझ्या सर्व भावांना माझी विनंती आहे की आपले विचार हे प्रगल्भ असण्याची गरज आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर चांगल्या प्रकारचं जीवन आपल्याला जगायचं असेल, चांगल्या प्रकारचं सुखी जीवन आपल्याला जगायचं असेल तर प्रत्येक नातं प्रत्येक नातं आपल्याला प्रज्वलित करणं करावं लागणार आहे मित्रांनो. आणि या नात्यामध्ये बहीण आणि भावाचं जे नातं आहे त्याची व्याती व्याप्ती आपल्याला साता समुद्रापार घेऊन जावी लागणार आहे. सगळ्या नात्यांची व्याप्ती वाढली मित्रांनो. आईची महती वाढली, वडिलांची वाढली, भावाची वाढली, सगळ्यांची वाढली, पण ही बहीण भावाचं जे नातं आहे हे या ठिकाणी हा संस्कार आहे मित्रांनो. आणि हा संस्कार आम्हाला आमच्या समाजामध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं रुजवणं गरजेचं आहे. मी अधिक काय बोलणार नाही. माझ्या मनातल्या भावना मी आज या ठिकाणी आपल्यासमोर प्रकट केलेल्या आहे. अनेक प्रकारच्या घटना घडल्या आहे. केवळ निषेध म्हणून या ठिकाणी हे सगळं होणार नाही मित्रांनो. आज प्रत्येकाने जर आपल्याला आपल्या स्वतःपासून सुरुवात केली की रस्त्यावर चालणारी जी काही महिला आहे ती माझी भगिनी आहे, हा जर संस्कार जर प्रत्येकाने आपल्या मनात रुजवला तर या ठिकाणी ह्या ज्या काही अनैतिक गोष्टी घडत आहेत त्या घडणार नाहीत मित्रांनो. माझ्या भावांना माझी विनंती आहे की आपण जसं आपल्या स्वतःच्या बहिणींचं संरक्षण करताना तसं प्रत्येक महिलेचं, प्रत्येक माझ्या महिला भगिनीचं त्या ठिकाणी संरक्षण करण्याची जबाबदारी आपण सर्वांनी या ठिकाणी घेतली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं हे रक्षाबंधन साजरं होईल मित्रांनो. बस, धन्यवाद.